नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. रित्या ओंजळी भाग 2. राघव जेव्हा वर्षभरापूर्वी थोड्याच दिवसांसाठी भारतात आला होता तेव्हा त्याने माईला विश्वासात घेऊन ईशाबद्दल सगळं सांगितलं होतं. हळव्या स्वभावाच्या माईंना आपल्या लाडक्या लेकाचं मन मोडायला जमणार नव्हतं. त्यामुळे त्यांनी आबांना समजावून या लग्नाला तयार करण्याची सगळी जबाबदारी स्वतःच्या शिरी घेतली होती. थोडं अवघड काम होतं, पण आबा देखील आपला शब्द कधीही मोडणार नाही याची खात्री माईंना होती. माईंनी सांगितल्याप्रमाणेच राघव आणि ईशानी लग्न करून तिला या वाड्यात घेऊन आला होता. या लग्नासाठी आबांची परवानगी घ्यायला गेले तर आबा कधीच लग्नाला परवानगी देणार नाही हे माईंना चांगलंच जाणून होत्या. पण एकदा का ते लग्न झालं तर नंतर आबा काहीच करू शकणार नाही. आधी चिडचिड, थोडा आकंदतांडव करतील, पण शांत झाल्यानंतर सारासार विचार करून ते हे लग्न मान्य करतील आणि आपले आशीर्वाद ईशा आणि राघवला ते नक्की देतील. या आशेवरच त्यांनी राघव आणि ईशाला आबांच्या परस्पर लग्नाची परवानगी दिली होती. माईच्या संमतीनेच राघव आणि ईशा कोर्टात लग्न करून आले होते आणि ईशाचा या वाड्यात सून म्हणून प्रवेश झाला होता. ईशाने वाड्यात पाऊल टाकताच तिला प्रथम नजरेत पडलं होतं ते अंगणात बहरलेल्या प्राजक्त, आणि त्याला पाहताच प्राजक्ताचा सडा अंगणी घाली माझ्या मना मोहिनी, हर्षित माझ्या मनात भासे, मौक्तिके वर्षिली नभातुनी, आपसूक या ओळी तिच्या ओठी आल्या. तिची पावले तुळशीपाशी जाताच रेंगाळली. माईंनी सगळा वाडा तिला फिरून दाखवला आणि या वाड्याने तिला मोहिनीच घातली. ती अमेरिकेत जरी राहत असली तरी गावाच्या मातीशी नाळ जोडली असल्यामुळे गावच्या मातीची ओढ तिला होतीच. माई आणि आबांनी परत एकदा साऱ्या गावासमोर थाटामाटात राघव आणि ईशाच्या लग्नाचा बार उडवून दिला. लग्नानंतर देवदर्शन, पूजा, नव्या नवरीने घराच्या परंपरा, रीतिरिवाज शिकण्यात, समजूत घेण्यात दिवस कसे पंख लावून भुरकन उडून गेले हे कळलेच नाही. माईच्या मायेने ओथंबलेल्या छत्रछायेत तिला अलभ्य सुखाचा खजिनाच गवसला होता. एका महिन्याच्या गावाच्या मुक्कामात ती भरभरून जगली होती. आपल्या प्रेमळ स्वभावाने तिने अल्पावधीतच सगळ्यांची मनं जिंकून घेतली. सुरुवातीला विरोध करणारे आबा देखील आता ईशा ईशा करता करता थकत नव्हते. एका महिन्यानंतर अमेरिकेला परत जाताना तिचा पाय वाड्यातून निघत नव्हता. अश्रूंनी पापण्यांचे बांध कधीच ओलांडले होते. क्षणभर तिची पावले उंबरठ्यात अडखळली. तिने मागे वळून पाहिलं आणि पळत जाऊन माईंना मिठी मारली. त्यांच्या कुशीत शिरून तिने मनसोक्त रडून घेतलं होतं. दिवस सरत गेले आणि एक वर्षानंतर ईशा आणि राघव परत गावी परतले होते. जगाच्या पाठीवर कुठेही असलात तरी गावाच्या मातीची ओढ कधीही तुटत नसते, हे मात्र खरं. पहाटेच माईच्या जात्यावरील गीताने ईशाला जाग आली आणि ती दाराला टेकून माईचं ते वात्सल्य रूप नयनी साठवत होती. काय गं ईशा, इतक्या लवकर कशाला उठलीस? अगं अजून तांबडं पण फुटलं नाही. झोपायचंस ना अजून थोडा वेळ. मला मेलीला सवयच आहे गं सकाळी सकाळी लवकर उठायची. माईंच्या बोलण्याने ईशा भानावर आली. वाड्यात पाऊल टाकल्यापासून आजवरचा प्रवास आठवताना तिच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या होत्या. तिने माईंना वाकून नमस्कार केला. महिनाभर गावी राहून आबा आणि माईंच्या प्रेमाच्या सावलीत विसावा घेऊन ती तृप्त होत झाली होती. सगळ्या सुखसोयी हाताशी असल्या तरी परदेशातलं जगणं म्हणजे कोरडं रखरखीत वणवा. मायेची ओलव नसलेला असं तिला वाटायचं. तिचं मन गावाच्या मातीत गुंतत चाललं होतं. परसदारीच्या महाकाय निमवृक्षाच्या गर्द छायेत तिचा कसा वेळ निघून जाई तिलाच कळायचं नाही. तो निमवृक्ष तिला आभाळासारखा वाड्याचा आधार राखणदार असल्यासारखा भासायचा. ईशा, हे थोडं सांगडे, लोणचं, पापड, शेवाळ्या, कुरड्या यांची पिशवी बांधून ठेवली आहे. जाताना आठवणीने घेऊन जा हो. अमेरिकेला परत जाताना माईंनी तिला आठवण करून दिली. राघव नको नको म्हणत असताना तिने ती पिशवी छातीशी घट्ट कवटाळून खूप प्रेमाने आपल्यासोबत नेली. परत जाताना ती परत माईंच्या कुशीत शिरून ओक्साबोक्शी रडली होती. वैभव आणि राघव घरी आले की वाडा गजबजून जायचा. हिरवंकच्च भरलेलं गोकुळ पाहून माईंचा जीव सुपाएवढं व्हायचं. ते परत गेले की वाड्यात माई आणि आबा, काम करणारे गडी माणसंच इतकेच काय ते असायचे. दिवस पंख लावून उडून जात होते. वैभव आणि राघव वर्षा 6 महिन्यांपासून घरी येत. महिना पंधरवडा दिवस मुक्काम करून परत जात होते. सगळं सुरळीत चालू आहे असं जेव्हा वाटत असतानाच त्यावेळी नियतीच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. अशातच बेसावध क्षणी ती आपला खेळ खेळते आणि सारे आयुष्यच बदलून जाते. क्रमश. नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.